पारनेर तालुक्यातील मठवस्ती परिवारातील शिवभक्त आणि संघर्ष मित्रमंडळ यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. संघर्ष मित्रमंडळाचे अध्यक्ष संजय नवले यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व सभासद व बालगोपाळ, माता भगिनी, बांधव या उत्साहात सहभागी झाले होते. सकाळी आठ वाजल्यापासून विविध कार्यक्रमांना सुरुवात झाली. प्रथम राजांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आले. त्यानंतर महाआरती संपन्न झाली. दिवसभर छत्रपती शिवाजी महाराजांवरील पोवाडे, गीते यांचे कार्यक्रम घेण्यात आले. संध्याकाळी पालखी मिरवणूक सोहळ्याला सुरुवात झाली. सर्व माता भगिनी, लहान मुली नऊवारी साडी नेसून, पारंपरिक दागिने घालून, डोक्यावरती तुळस अशी वेशभूषा करून या पालखी सोहळ्यात सहभागी झाल्या होत्या. लहान मुलं, बांधव मावळ्यांचा पांढरा शुभ्र व भगवा सलवार कुर्ता, डोक्यावर भगवी टोपी, हातामध्ये भगवा ध्वज घेऊन नाचत होते. या पालखी सोहळ्यात फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. त्यामुळे संपूर्ण मठवस्ती परिसर उजळून निघाला होता. दीड तास हा पालखी सोहळा मिरवणूक चालली. राजांच्या स्वागतासाठी रांगोळी घालण्यात आली होती. घरावर भगवा ध्वज होता. रात्री पारनेर तालुका सैनिक बँकेचे विद्यमान संचालक संजय तरटे यांच्या हस्ते सामुदायिक महाआरती संपन्न झाली. संघर्ष मित्र मंडळाच्या वतीने आयोजित वक्तृत्व स्पर्धेत लहान मुलांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर भाषणं केली. संघर्ष मित्र मंडळाच्या वतीने त्यांना बक्षीस देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमानंतर उपस्थितांना अल्पोपहार देण्यात आला. संतोष तरटे यांनी सूत्रसंचालन केलं, तर ऋषी तरटे, मयूर कुटे, गौरव नवले, तुषार तरटे, संदीप गवळी यांनी कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले. यावेळी मठवस्ती परिवारातील सर्व माता भगिनी, बांधव, संघर्ष मित्र मंडळातील सभासद आणि शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी सुदाम दरेकर, पारनेर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.